म्हसवड पोलिसांनी अवघ्या दोन तासात चंदन चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करत तब्बल एक लाख दहा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. उमाजी उत्तम चव्हाण राहणार लोधवडे आणि प्रमोद अण्णा धोत्रे राहणार नरवणे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धामणी येथील समाधान नागर गोजे यांनी त्यांच्या शेतातील बांधावर असलेली चंदनाची झाडे अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची तक्रार म्हसवड पोलीस ठाण्यात केली होती. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रार दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तात्काळ तपास सुरू करत फक्त दोन तासात संशयित आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली. उमाजी उत्तम चव्हाण राहणार लोधवडे, तालुका माण, जिल्हा सातारा आणि प्रमोद अण्णा धोत्रे राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या आरोपींकडून चंदन लाकूड नेण्यासाठी वापरलेली मोटरसायकल, झाडे तोडण्यासाठी वापरलेले साहित्य जप्त करण्यात आले असून त्यांना म्हसवड न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर करण्यात आले आहे. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, संजय आसवले, विनोद सपकाळ, श्रीकांत सुद्रिक, राहुल थोरात, संतोष काळे, महावीर कोकरे यांनी केली आहे. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या आणि पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे परिसरात गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होणार असून नागरिकांमधून पोलीस दलाचे कौतुक होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.